नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आलेले, जी की अतिशय झणझणीत आणि चमचमीत अशी आहे. तर आज आपण बनवणार आहे अर्धा किलोचं चिकन सुक्कं बनवणार आहेत. ते पण आपण चिकन अगोदर शिजू घालणार आहेत आणि परत त्याच्या आमच्याच पाण्यामध्ये शिजू देणार आहेत आणि त्याच्यामध्येच आपण सुक्कं बनवणार आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण थोडंसं चिकन शिजवून घेणार आहे. एक शिट्टी काढून घ्यायची आहे आपल्याला, कारण थोडंसं शिजवून घेतल्यानंतर थोडासा जो कच्चेपणाचा जो वास असतो तो वास येत नाही, त्यामुळे आपण थोडंसं शिट्टी करून घेऊ एक. तर सगळ्यात अगोदर आपण आता याच्यामध्ये 1.5 पळी तेल टाकलेलं आहे आणि अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर आपण काय करणार, अगोदर तेल छान गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की लगेच आपण याच्यामध्ये थोडंसं आपण आल्या लसणाची पेस्ट टाकणार आहे, एक चमचा भरून. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे आपण वाटून घेतलेलं आहे. सगळी तयारी मी अगोदरच केली होती, परंतु अचानक म्हटलं करावी तुमच्यासोबत ही पण रेसिपी शेअर म्हणून मी करते. एकदम झटपट आपण असं बनवणार आहे. तर एक मिनिटभर आपण फक्त याला परतून घेऊ. नंतर आपण याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा असा जाडसरच आपण कापून घेतलेला आहे, तो पण आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. 2 मिनिट फक्त परतून घेऊ छान. 2 मिनिट परतून झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो आपण कापून घेतला, तो पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि ह्याला पण चांगलं 2 मिनिट परतून घेणार आहे. अतिशय झटपट असं आपलं हे चिकन सुक्का आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एकदम आपली छान चमचमीत बेत होणार आहे. सध्या भाज्याचे भाव पण किती वाढलेत ना, तर त्यापेक्षा अर्धा किलो चिकन आणलं, मस्त सगळे घरातले मंडळी खुश एकदम. तर त्यामुळे मी आज चिकन बनवायचा बेत केलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकले चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकू आणि हे पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. 2 मिनिट चांगला आपल्याला टोमॅटो मऊ होऊ द्यायचे.
आता टोमॅटो चांगले नरम झाले की आपण हे चिकन टाकून देऊ याच्यामध्ये. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून मी पाणी निथरत ठेवलं होतं. एवढंच की आपण ह्याला आज मॅरिनेट केलेलं नाही, घाईमध्ये पटकन असं जरी केलं तरी पण छान होतं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हाय फ्लेमवरती 2 ते 3 मिनिट छान ह्याला परतून घ्यायचं आहे, कारण कमी फ्लेम केलं की चिकन आपलं पाणी सोडतं आणि त्याच्यामुळं काय होतं, हे कमी ह्याच्यावरनं चिटकलं जातं खाली. त्यामुळे आपल्याला गॅसचं ज्योत जे आहे ते एकदम फुल ठेवायचे आणि कंटिन्यू 2 ते 3 मिनिट आपल्याला ह्याला हलवत राहायचं आहे. तर आता बघा चिकनला छान त्याच्या अंगचं पाणी सुटलेलं आहे. तर आपल्याला ह्या अंगच्या पाण्यामध्येच आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर आता पाणी वगैरे काही न टाकता आपण लगेच कुकरचं झाकण लावून घेऊ आणि एक शिट्टी करून घेऊ. तर आपल्या कुकरची शिट्टी होती तोपर्यंत मी हे खोबरं एक पूर्ण मोठ्या आकाराचा कांदा असा उभा चिरून थोडंसं तेल टाकून आपण छान लालसर असा तव्यावर भाजून घेतला आहे. आणि हे थोडंसं खोबऱ्याची वाटी आहे, ह्याचे पण असे तुकडे करून ह्यालाही थोडंसं भाजून घेतलं आहे तेलामध्ये. तर आता हे थंड झालं आहे चांगलं, तर ह्याची आपण पेस्ट करून घेऊ थोडंसं पाणी टाकून. तर कुकर आपलं थंड झालं आहे, बघू आपण. बघा किती मस्त एकदम आपलं चिकन असं मऊसूत एकदम शिजलेलं आहे. तर आपल्याला आता ह्या एवढं जे त्याचं अंगचं पाणी आहे ना, याच्यामध्येच आपल्याला हे चिकन सुक्कं बनवून घ्यायचं आहे. तर चला आपण फोडणी देऊन घेऊ. तर इकडे गॅसवर आपण कढई गरम करायला ठेवली होती. कढई चांगलं गरम झाल्यानंतर आपण 2 ते 2.5 चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल पण आपल्याला एकदम छान गरम होऊ द्यायचं आहे. आणि गरम झाल्यानंतर आपल्याला हे 2 तेजपान टाकायचे आहेत, नंतर 3 मिरे टाकायचे आहेत, काळी मिरे, आणि 3 लवंग टाकायचे आहेत. आणि याच्यानंतर आपण टाकून घेऊ याच्यात अद्रक, कोथिंबीर आणि लसूण याची पेस्ट जी आपण उरवून ठेवली होती ते टाकून घेऊ आणि छान आपल्याला हिला फ्राय करून घ्यायचं आहे.
छान कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण हे टाकणार आहे आमचं घरगुती काळं तिखट जे आहे ते आपण 1.5 चमचा घेतलेला आहे, जे की आम्ही कांडपोर बनवतो ताजं एकदम. तर हे काळं तिखट 1.5 चमचा घेतलं आहे ते टाकून घेऊ. आणि नंतर हा काळा मसाला 1 चमचा घेतलेला आहे तो पण आपण टाकून घेऊ आणि छान ह्याला परतून घ्यायचं. वाटण टाकायच्या अगोदर परतून घ्यायचं म्हणजे छान आपले जे तिखट आहे ना ते कलर पण छान येतो आणि आपलं जे कोणतंही नॉनव्हेजचं किंवा कोणतंही कालवण असेल, भाजी असेल त्याला छान कलर येतो. तर म्हणजे तुम्हाला जर माझ्या ह्या चॅनलचं मी बनवलेलं तुम्हाला काळं तिखट काळा मसाला जर ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर जो व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे त्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही हाय करून ऑर्डर करू शकता. कुठूनही घरपोच तुम्हाला 8 दिवसामध्ये मिळेल. 8 दिवस ह्याच्यासाठी की मी पूर्ण ताजं बनवते, मिरच्या आणून मसाला वगैरे करून ताजं बनवते, त्यामुळे मला 8 दिवसाचा वेळ लागतो आणि ट्रॅव्हलिंग पण आहे, जाणं येणं वगैरे जे वेळ लागतो पोचायला त्याच्यासाठी. आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देते आणि स्क्रीनवर पण देणार आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आपले हे मसाले छान भाजून झाले ना की नंतर आपण जे आपण खोबरं आणि कांद्याचं पेस्ट केली होती ते आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि छान ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला काय होतं, हे वाटण जे आहे ना ते तेल पूर्ण शोषून घेतं आणि ज्यावेळेस पूर्ण वाटण आपलं रेडी होईल तेव्हा तेल असं बाहेर फेकायला चालू करतं, म्हणजे सोडतं ते. त्यावेळेला समजायचं की आपला मसाला रेडी आहे. तर 2 मिनिट लागेल आपल्याला. बघा किती छान आपला मसाला परतून झालेला आहे, तेल पूर्ण बाहेर सोडलेलं आहे. आणि आपल्याला आता याच्यामध्ये ना पाणी टाकायचंच नाही, याच्यामध्येच आपल्याला जे आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे ते टाकून देऊ आपण. किती मस्त बघा, इतका छान सुगंध सुटला आहे ना की भयानक. एकदम झटपट हे चिकन सुक्कं होतं. तर आता आपण टाकू ह्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊ. परतून घ्यायचं आहे.
बघा, पाणी न टाकता अंगच्या पाण्यामध्ये सुद्धा आपले एवढं झालेलं आहे. असं थोडंसं पचपचीत, एकदम पण सुक्कं नाही. तुम्हाला एकदमच जर ड्राय करायचं असेल तर काढून ठेवा तुम्ही. जे आपलं आणि सूप असतं ते तुम्ही लहान मुलांना किंवा असं जेवणासोबत पण देऊ शकता, पण मी टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर आता ह्याला आपण 5 मिनिट छान शिजवून घेणार आहे. म्हणजे थोडंसं जे ह्याच्यामध्ये पाणी आहे ते पण पाणी थोडंसं आटलं जाईल. तर आपण 5 मिनिटानंतर बघू. तर 5 मिनिट झालेलं आहे. बघा, आपलं छान एकदम चिकन मस्त तयार झालेलं आहे. थोडीशी अंगापुरतं त्याला पचपच पण आहे जरा ग्रेव्ही. तर आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे कोथिंबीर. वरून छानपैकी एकदम भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि मिक्स करून घ्यायचं आहे का नाही. एकदम भन्नाट रेसिपी, एकदम पटकन झटकन एकदम मस्त. आता गरमागरम तुम्ही ज्वारीची भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा किंवा रोटी असेल तर रोटीसोबत खा, कशासोबतही तुम्ही खा. किंवा एखाद्या वेळेस तुम्हाला काही ऑप्शनच नसेल, रूमवर वगैरे मुलं बनवत असतील तर तुम्ही अगदीच काही नसेल तर भातासोबत पण खाऊ शकता. एकदम मस्त भन्नाट, एकदम चमचमीत झणझणीत अशी आपलं हे चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. बघा, तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा बरं. तर मंडळी हे झालं आपलं मस्तपैकी चिक्क सुकन जे की अंगच्या पाण्यामध्येच आपण शिजवलेलं आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.